नवरात्र स्पेशल आपण एक उपवासाची सिरीज अरेंज केलेली आहे. त्यामध्ये घटस्थापनेच्या दिवसापासून ते अगदी नवरात्र संपण्याच्या म्हणजे दसऱ्याच्या आदल्या दिवशीपर्यंत तुम्हाला अगदी अविरत नऊ ते दहा दिवस रोज एक उपवासाचा पदार्थ शिकायला मिळणार आहे. त्यामध्ये दररोज दुपारी बारा वाजता आपण एक उपवासाचा पदार्थ मी यूट्यूबवर शेअर करणार. त्यामुळे अशाच भरपूर टिप्स आहेत आणि खूप साऱ्या उपवासाच्या रेसिपीज पाहण्यासाठी या व्हिडिओच्या खाली जे कविताज किचन चॅनलचं नाव आहे त्यासमोर जे सबस्क्राईब बटन आहे त्यावर क्लिक करा. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी मोत्यासारखी फुलणारी आणि अगदी दोन दिवस मऊ लुसलुशीत राहणारी साबुदाणा खिचडी अगदी मोकळी अशी कशी बनवायची त्यासाठी खूप साऱ्या टिप्स जाणून घेऊन ही साबुदाणा खिचडी बनवणार आहोत. त्यासाठी साबुदाणा मी आदल्या दिवशी रात्रीच भिजत घातलेला होता आणि साबुदाणा किती घ्यायचा त्यासोबत शेंगदाणे किती घ्यायचे हे वाटीच्या मापाने मी सांगणार आहे. या वाटीच्या मापाने मी एक वाटी एवढे शेंगदाणे घेतलेले आहे. त्यासोबत अगदी खूप जास्त तिखट ही हिरवी मिरची आहे त्यामुळे मी दोनच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. अगदी तुम्हाला जर अगदी कमी तिखट साबुदाणा खिचडी बनवायची असेल तर तुम्ही मिरच्यांचं प्रमाण कमी अधिक करू शकता, पूर्णपणे तुमच्या आवडीवर हे डिपेंड आहे. त्याचबरोबर साधारणतः दोन ते तीन लोकांना पुरेल या प्रमाणामध्ये आपण ही साबुदाणा खिचडी बनवतो. आता हे शेंगदाणे भाजताना तुम्हाला पूर्णपणे मंद आचेवर आणि छान असे त्याचे टरफल बाजूला होतील अशा पद्धतीने छान असे कुरकुरीत भाजून घ्यायचे. जेवढे जास्त शेंगदाणे कुरकुरीत भाजले जातील तेवढी साबुदाणा खिचडी चवीला खूप छान लागते. तर साधारणतः सात ते आठ मिनिटांमध्ये शेंगदाणे छान असे कुरकुरीत भाजून झालेले आहे. ते थंड होण्यासाठी आपण ठेवणार आहोत. अगदी पाच ते सात मिनिटं झालेली आहे. शेंगदाणे छान थंड झालेले आहे. हलकीशी त्याची जी साल आहे, टरफल आहे ती मी काढून घेतलेली आहे आणि या ठिकाणी मिक्सर चालू बंद करत छान असा आपल्याला हा कूट तयार करून घ्यायचा. खूप जास्त जाडही ठेवू नका, छान असा बारीक मी कूट तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर कढईमध्ये साजूक तूप टाकायचं. आता साजूक तुपाऐवजी तुम्ही शेंगदाणा तेल देखील उपवासासाठी वापरू शकता. या ठिकाणी साधारणतः तीन लोकांच्यासाठीची आपण ही खिचडी बनवत आहोत. त्यासाठी या ठिकाणी दोन मध्यम आकाराचे बटाटे छान असे उकडून घेतले होते, दोन ते तीन मध्यम आकाराचे बटाटे, त्याची साल काढून घेतली आणि छान असा बारीक कापून घेतलेला आहे, चिरून घेतलेला आहे. त्यानंतर गॅसचा फ्लेम हा मध्यम करायचा आणि मध्यम आचेवर छान असे आपण बटाट्याचे जे फ्रेंच फ्राईज करतो त्या पद्धतीचे आपल्याला हे बटाटे छान असे तुपामध्ये फ्राय करून घ्यायचे. हलकासा लालसर रंग येईल, त्याचं जे बटाट्याचं वरील कवर आहे ते छान असं कुरकुरीत तयार होईल आणि आतून छान असा सॉफ्ट बटाटा तयार होईल. अशा पद्धतीने आपल्याला हे बटाटा छान असा तेलामध्ये तुपामध्ये व्यवस्थित असा परतवून घ्यायचा आहे. बटाटा छान असा मिठामध्ये आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण अगदी पाव चमचा एवढं मीठ टाकणार. मीठ जास्तही वापरू नका, कारण पुन्हा खिचडी परतवताना देखील आपण मीठ वापरणार आहोत. त्यामुळे बटाट्यासाठी अगदी पाव चमचा एवढंच मीठ टाका. हवं तर तुम्ही बटाटा जेव्हा कुकरमध्ये उकडून घेता त्यावेळेस देखील तुम्ही मिठाचा वापर करू शकता, परंतु कुकरमध्ये बटाटा उकडत असताना मी त्यामध्ये मीठ वापरलेलं नव्हतं, त्यामुळे आता फ्राय करताना मी यामध्ये मीठ टाकलेलं आहे. आता या ठिकाणी साधारणतः मध्यम आचेवर हा बटाटा फ्राय करण्यासाठी साधारणतः आठ ते नऊ मिनिटं एवढा वेळ लागतो. अगदी दोन ते तीन मिनिटांनंतर तुपामध्ये बटाटे टाकल्यानंतर दोन ते तीन मिनिटं झालेली आहे आणि लगेचच आपण यामध्ये सगट शेंगदाणे टाकलेले आहे. आता शेंगदाणे देखील तेलामध्ये तुपामध्ये छान असे कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे, जेणेकरून खिचडी खाताना जेव्हा हे शेंगदाणे दाताखाली येतात तेव्हा खिचडी चवीला आणखीन छान लागते. त्यामुळे अशा पद्धतीने शेंगदाणे आपण व्यवस्थित अशी तुपामध्ये फ्राय करून घेणार आहोत. आणि शेंगदाणे तळेपर्यंत बटाटा देखील छान असा फ्राय झालेला आहे, हलकासा लालसर रंग बटाट्याला आलेला आहे. अशा पद्धतीचा बटाटा आपल्याला खिचडीसाठी हवा आहे. त्यानंतर आपण जो शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे तो यामध्ये टाकणार आहोत. आता साधारणतः तुम्ही पाहू शकता खूप जास्त जाड मी काढलेला नाही, छान असा बारीक हा कूट करून घेतलेला आहे. तर शेंगदाणे खूप जास्त थंड केले की मिक्सरमध्ये पटकन असे दळले जातात, कारण आपण ते कुरकुरीत भाजलेले असतात. परंतु तुम्ही जर गरम गरम या ठिकाणी शेंगदाणे काढण्याचा प्रयत्न केला तर ते बारीक निघत नाही. हे पहा, साबुदाणा मला दुसऱ्या रेसिपीसाठी देखील हवा आहे, त्यासाठी मी थोडासा जास्त क्वांटिटीमध्ये भिजत घातलेला आहे. परंतु साधारणतः आपण एक वाटी शेंगदाणे शेंगदाणे वापरले होते, त्यासाठी त्याच वाटीच्या मापाने साधारणतः दीड ते दोन वाटी या ठिकाणी आपल्याला साबुदाणा घ्यायचा आहे. हे पहा, साबुदाणा तुम्ही पाहू शकता खूप छान असा फुललेला आहे. तुम्ही जर एक वाटी साबुदाणा भिजत घालवण्यासाठी घेतला तर तुम्हाला त्या ठिकाणी दीड ते दोन वाटी पाणी वापरायचं आहे. हे पहा, आता या ठिकाणी शेंगदाणे आणि साबुदाण्याचं प्रमाण किती घ्यावं हे बऱ्याचदा आपल्याला समजत नाही. त्यावेळेस अशा पद्धतीने साधारणतः एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे ना, त्याचा जो कूट होईल त्यासाठी भिजवलेला साबुदाणा घेताना दोन वाटी घ्या, जेणेकरून साबुदाणा आणि शेंगदाणे याचं प्रमाण अगदी परफेक्ट असं होईल. आणि या ठिकाणी मध्यम ते मोठ्या आचेवर ही खिचडी आपल्याला छान अशी परतवून घ्यायची. आता अगोदर आपण बटाटा परतवण्यासाठी पाव चमचा मीठ टाकलेलं होतं, या ठिकाणी देखील आपण पुन्हा एकदा यामध्ये मीठ वापरलेलं आहे. परंतु आता मीठ टाकताना आपण जास्त मिठाचा वापर केलेला नाही, मीठ टाकताना बेताचंच टाकायचं आहे. आणि आता ही खिचडी तुम्ही पाहू शकता आत्ताच खूप छान अशी दिसत आहे. साबुदाणा व्यवस्थित भिजलेला आहे. या अगोदर खूप वेळेस मी साबुदाणा भिजवण्याच्या खूप वेगवेगळ्या पद्धती यूट्यूबवर शेअर केलेल्या, त्या देखील तुम्ही माझ्या चॅनलवर पाहू शकता. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, जेणेकरून या अगोदर मी पाठवलेल्या खूप साऱ्या उपवासाच्या रेसिपी देखील तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहायला मिळतील. त्याचबरोबर आपण आता ही जी नवरात्राची सिरीज अरेंज केलेली आहे त्यामध्ये तुम्हाला रविवारच्या दिवशीसुद्धा रेसिपी पाहायला मिळणार आहे. कारण सोमवारपासून शनिवारपर्यंत दररोज आपण दुपारी बारा वाजता रेसिपी मी यूट्यूबवर शेअर करत असते. फक्त रविवारचेच दिवस फक्त आपल्या चॅनलला सुट्टी असते, म्हणजे महिन्यातील फक्त रविवारच्या दिवशी तुम्हाला रेसिपी पाहायला मिळत नाही, दररोज रेसिपी पाहायला मिळते. परंतु या नवरात्रामध्ये तुम्हाला रविवारच्या दिवशीसुद्धा रेसिपी पाहायला मिळणार आहे. मध्यम आचेवर आपण व्यवस्थित अशी दहा मिनटं परतवल्यानंतर त्यावर झाकण ठेवून अगदी पाच मिनिटासाठी वाफ काढली आणि या ठिकाणी अगदी मोकळी मऊसूत अशी ही छान साबुदाणा खिचडी बनवून तयार झाली. तुम्ही देखील अशा पद्धतीने खिचडी बनवता की नाही हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. त्याचबरोबर तुम्ही नवरात्री उपवासासाठी कोणकोणत्या रेसिपीज बनवणार आहात हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. छान अशी मोकळी मौसूत आणि मोत्यासारखी छान अशी ही खिचडी बनवून तयार झालेली आहे. ती आपण गरमागरम एका ताटामध्ये सर्व करणार आहोत. अशाच भरपूर टिप्स आहेत रेसिपीज पाहण्यासाठी कविताज किचनला सबस्क्राईब नक्कीच करा, जेणेकरून इथून पुढे महिनाभर तुम्हाला दिवाळी फराळाच्या रेसिपी देखील माझ्या चॅनलवर नक्कीच शिकायला मिळतील. रेसिपी आवडल्यास लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांना देखील जास्तीत जास्त शेअर करा. तसेच पूर्ण नवरात्रामध्ये तुम्हाला आणखीन उपवासाच्या कोणकोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तुम्ही देखील अशा पद्धतीने खिचडी बनवता की आणखीन कोणते वेगळ्या पद्धतीने बनवता हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तुमचा सर्वात आवडता उपवासाचा पदार्थ कोणता हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा, जेणेकरून त्यावर देखील मी रेसिपी तयार करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन एखाद्या आणि उपवासाच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.